आपण दररोज कापूस, soybean, कांदा, तूर, हरभरा या पिकाच्या भावाची सविस्तर माहिती व्हिडिओतून पाहत असतो. पण आता असेही काही आपले शेतकरी आहेत ज्यांनी शेतात हळद लावली होती आणि आता ती बाजारात विक्री करण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांना प्रश्न पडलाय की हळद बाजाराची नेमकी स्थिती काय आहे ते पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रुती. ॲग्रिकोलावर सातत्याने तुमच्यासाठी वेगवेगळ्या पिकांचे व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो, जसे की soybean, तूर, कांदा, जे तुम्हाला आता स्क्रीनवर दिसतही असतील. आम्हाला खात्री आहे की तुम्ही आमचे व्हिडिओ नक्की पाहता, पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलंय का? जर तुमचं चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर आत्ताच करून घ्या आणि बेल आयकॉनवरही प्रेस करा, म्हणजे शेतपीक बाजारभाव विश्लेषणाचा एकही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. वळूयात आपल्या मुख्य विषयाकडे. सुरुवातीला हळदीची पेरणी केव्हा केली जाते ते समजून घेऊया. आपल्याला माहित असेलच, हळदीची पेरणी जूनच्या मध्यापासून ते ऑक्टोबर पर्यंत सुरू होते. तर हळदीचे पीक पक्व होण्यासाठी जवळपास 180 ते 200 दिवस लागतात. त्यानंतर बाजारात जुनी हळद विक्री वर्षभर सुरू असते, पण जास्त प्रमाणात भारतात ताज्या हळदीची आवक जवळपास जानेवारी मध्यापासून सुरू होते तर 30 जून पर्यंत चालू राहते. साठवलेले उत्पादन वर्षभर साठा करून ठेवले जाते. पण आता सध्या बाजारात हळदीची काय स्थिती आहे तेही सविस्तर पाहूया. डिसेंबरच्या सुरुवातीला बाजार समितीत हळदीला किती दर मिळतोय? 1 ते 15 डिसेंबर दरम्यान बाजार समितीत हळदीला किती दर मिळाला तेही सांगते. 1 ते 15 डिसेंबर दरम्यान बाजार समितीत हळदीला सरासरी 13,000 रुपये इतका भाव मिळाला होता. वसमत कृषी उत्पन्न बाजार समितीत हळदीला 12,928 रुपये एवढा भाव मिळाला असून सांगली बाजार समितीत या दरम्यान 12,618 रुपये भाव मिळाला आहे. नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीत 12,395 रुपये भाव मिळाला असून हिंगोली बाजार समितीत 12,548 रुपये इतका भाव मिळाला आहे. रिसोड बाजार समितीत शेतकऱ्यांच्या हळदीला जवळपास सरासरी 12,600 रुपये एवढा भाव मिळाला आहे. 1 ते 15 डिसेंबर दरम्यान वसमत बाजार समितीत सर्वाधिक भाव मिळाला असून सर्वात कमी भाव नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीत मिळाला आहे. मागील आठवड्यात हळदीची किंमत 12,928 रुपये प्रति क्विंटल होती. नोव्हेंबर महिन्याच्या तुलनेत 1 ते 15 डिसेंबर दरम्यान हळदीच्या भावात मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. सद्यस्थितीत बाजारात हळदीला किती भाव मिळतोय तेही सांगते. सद्यस्थितीत बाजारात हळदीला सरासरी महाराष्ट्र राज्य पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार 20 डिसेंबर रोजी नांदेड बाजार समितीत हळदीला 13,000 रुपये भाव मिळाला असून हिंगोली बाजार समितीत 12,150 रुपये भाव मिळाला आहे. तर याच दिवशी मुंबई बाजार समितीत हळदीला 17,500 रुपये भाव मिळाला आहे. त्याचप्रमाणे 19 डिसेंबर रोजी नांदेड बाजार समितीत 12,600 रुपये भाव मिळाला असून हिंगोली बाजार समितीत 12,550 रुपये भाव मिळाला आहे. रिसोड बाजार समितीत 12,465 रुपये भाव मिळत असून मुंबई बाजार समितीत हळदीला 17,500 रुपये भाव मिळाला आहे. हळदीचे भाव उत्पादनावर देखील अवलंबून असतात, तेही पाहूयात. हळदीच्या जागतिक उत्पादनाची टक्केवारी काय? हळद हे भारतातील अतिशय महत्त्वाचे मसाला पीक आहे. संपूर्ण जगातील हळदीचे जवळपास 80% उत्पादन आणि उपभोग भारतामध्येच होतो. जागतिक निर्यातीत भारताचा 60% एवढा वाटा आहे.
हळदीचे जागतिक उत्पादन दरवर्षी सुमारे 11 लाख टन इतके होते. त्यात जागतिक उत्पादन क्षेत्रात हळदीचे भारतातील उत्पादन योगदान 80% इतके आहे. त्यानंतर चीनचे उत्पादन 8% इतके असून म्यानमारचे उत्पादन 4% इतके आहे. तर नायजेरिया आणि बांगलादेशचे प्रत्येकी 3% इतके आहे. हळद लागवडीच्या बाबतीत सन 2022 ते 2023 मध्ये हळद लागवडीच्या क्षेत्रात आणि उत्पादनात भारताचा पहिला क्रमांक लागतो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की महाराष्ट्राचं काय, तर तेही सांगते. भारतीय हळदीमध्ये कर्क्युमिनचे प्रमाण अधिक असल्याने जागतिक बाजारपेठेत सर्वोत्तम हळद मानली जाते. तेलंगणा आणि आंध्र प्रदेश यांनी मिळून एकूण क्षेत्रफळाच्या 50% भाग व्यापला आहे आणि त्यानंतर महाराष्ट्र, कर्नाटक आणि तमिळनाडू यांचा नंबर लागतो. हळद लागवडीचे प्रमुख जिल्हे कोणते पाहूयात. महाराष्ट्रातील हळद लागवडीचे प्रमुख जिल्हे कोणते आहेत? तसे तर महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात हळद लागवड केली जाते, पण त्यातल्या त्यात काही प्रमुख जिल्हे आहेत जे हळद लागवडीसाठी ओळखले जातात. हळद लागवडीसाठी महाराष्ट्रात सांगली, नांदेड, हिंगोली, परभणी आणि वाशिम हे प्रमुख जिल्हे आहेत जिथे लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. आता हे झालं जागतिक, देशातील आणि राज्यातील हळद उत्पादनाचे प्रमुख जिल्हे आणि तेथील टक्केवारी. आता शेतकऱ्यांचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हळदीची पुढे स्थिती काय असेल? 2024 ते 2031 या कालावधीत अंदाजे जागतिक हळदीची बाजारपेठ लक्षणीय दराने वाढण्याची अपेक्षा आहे. 2021 मध्ये जागतिक हळदीच्या बाजारपेठेचे मूल्य 1081.34 दशलक्ष डॉलर एवढे होते आणि अंदाज कालावधीत 7.19% CAGR ने विस्तारित होण्याची अपेक्षा आहे, जी 2031 पर्यंत 1640.13 दशलक्ष डॉलर्स पर्यंत जाण्याची शक्यता आहे. हळदीची पुढे स्थिती काय असेल? एप्रिल ते मे 2024 दरम्यान हळदीचे भाव चांगले होते, पण आता हे भाव घसरले आहेत. हळदीचे दर घसरल्यामुळे शेतकरी निराश झाले आहेत. फारसे भाव वाढण्याची शक्यता नसल्याने शेतकरी हळद विक्री करण्यावर भर देत आहे. पण आता बाजारात हळूहळू हळदीची आवक वाढणार आहे. त्यामुळे बाजार अभ्यासकांच्या मते आवक वाढल्यामुळे दरात चढउतार होण्याची शक्यता आहे. हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. तरी शेतकऱ्यांनी वेळोवेळी बाजारभावाच्या अपडेटकडे लक्ष देऊन हळद विक्री करण्यास हरकत नाही. त्याचसोबत हळद पिकाचे बाजारभाव विश्लेषणाचे व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतच असतो, तेही तुम्ही चॅनलवर एकदा नक्की चेक करत जा. अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी न चुकता आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अजून कोणत्या बाजारभावाचा सविस्तर व्हिडिओ तुम्हाला हवा आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.